राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांनी जनतेच्या प्रश्नांना तातडीने प्रतिसाद देण्यासाठी आमदार आपल्या दारी या अभिनव उपक्रमाची प्रभावी सुरुवात केली आहे. कोरपना तालुक्यातील नारंडा गावातून या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. या दौऱ्यात आमदार भोंगळे यांनी नारंडा माथा, शेरज खुर्द, शेरज हेटी, कोडशी खुर्द, तांबाडी, कोडशी, गांधीनगर अशा गावांना भेटी दिल्यात. गावातील नागरिकांनी आपल्या समस्या आमदारांसमोर मांडल्यात. अनेक प्रश्नांचे तात्काळ निराकरण करून संबंधित विभागांना कार्यवाहीच्या सूचना देण्यात आल्यात. या उपक्रमामुळे गाव पातळीवरच प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांच्यात थेट संवाद साधला गेला.
ही शासनाचं धोरण आहे की जनतेला त्यांच्या ठिकाणी सर्व सेवा प्राप्त झाल्या पाहिजे आणि या सेवा प्राप्त करण्याकरता आज माझ्या समवेत आमच्या तालुक्यातले प्रशासनातले सर्व अधिकारी आज या दौऱ्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि या दौऱ्याच्या माध्यमातून निश्चितच या भागाच्या विकासाकरता व या भागातील जनतेचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता मदत होणार आहे.